Hello friends, Janhavi's crochet आर्टमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्कार्फची डिझाईन शिकणार आहोत. स्कार्फची लांबी रुंदी मी स्क्रीनवर दिलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला विणायचं आहे. चला तर मग स्कार्फसाठी मी इथे फोर प्लाय लोकर घेतलेली आहे, टू पॉईंट सिक्स एम एमची क्रोशा हुक आणि एक सीझर. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता सुरुवातीला आपण साखळ्या करणार आहोत. सव्वीस साखळ्या करायच्या, ट्वेंटी सिक्स चेन्स. या साखळ्या नेहमी समप्रमाणात घ्यावा, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. चला तर मग आपण सव्वीस साखळ्या करून घेऊ. हे बघा, या माझ्या साखळ्या झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला सेकंड चेनमध्ये इथे हाफ डी सी करायचा आहे. सुईवर तीन लूप आहेत, सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतनं बाहेर काढलं. आणि आता त्याच गॅपमध्ये आपल्याला अजून एक हाफ डी सी करायचा आहे, म्हणजे दोन हाफ डी सी एकाच गॅपमध्ये केले. हे बघा, आता एक साखळी चेन सोडायची आहे आणि पुढच्या साखळीमध्ये दोन हाफ डी सी करायचे, two half D C in same gap. हे बघा, स्किप वन चेन, एक साखळी सोडा आणि पुढच्या साखळीमध्ये परत दोन हाफ डी सी करा. संपूर्ण राऊंड हा असाच करायचा आहे. आता हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता एक साखळी करायची आहे, वन चेन अँड टर्न, ही पट्टी उलट करायची. आता जे आपण दोन हाफ डी सी केले होते त्या दोन हाफ डी सीच्या मध्ये आपल्याला दोन हाफ डी सी करायचे आहेत त्या गॅपमध्ये. आता हे दोन हाफ डी सी आहे, त्याच्या गॅपमध्ये सेंटरमध्ये दोन हाफ डी सी. आता हा असाच राऊंड असणार आहे, दोन हाफ डी सीच्या मध्ये दोन हाफ डी सी करायचे. हे बघा, माझा दुसरा राऊंडसुद्धा पूर्ण झालेला आहे. आणि आता एक साखळी करा, वन चेन अँड टर्न. आता परत दोन हाफ डी सीच्या मध्ये दोन हाफ डी सी करायचे आहेत. आता पूर्ण स्कार्फ आपल्याला याच पद्धतीने करायचा आहे. तुम्ही हा एकाच रंगात करू शकता किंवा मध्येच दुसरा रंग जोडायचा असेल तर कसा जोडायचा ते मी पुढे दाखवलं आहे. हा स्कार्फ बनवायला खूपच सोपा आहे. फक्त दोन हाफ डी सीमध्ये दोन हाफ डी सी करायचे आहेत. जे नव्याने लोकरीचे विणकाम शिकत आहेत ते सुद्धा इझिली हा स्कार्फ बनवू शकतात.
स्कार्फ मी थोडा विणून घेतलेला आहे, हे बघा. आणि जर तुम्हाला आता या स्कार्फमध्ये दुसरा रंग जोडायचा असेल तर कसा जोडायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता शेवटी आपण दोन हाफ डी सी करणार आहोत, शेवटचे एक आणि दोन. दुसरा पूर्ण नाही करायचा, तीन लूप सुईवर आहेत. नवीन रंग घ्यायचा आहे, मी कॉफी कलर घेतलेला आहे, ब्राऊन कलर, आणि अशा पद्धतीने जोडत आहे. हे बघा, तिन्ही लूपमधनं ब्राऊन कलरचा धागा बाहेर काढला. आता एक साखळी करा आणि ही पट्टी टर्न करा. आता परत तसंच करायचं आहे, दोन हाफ डी सीमध्ये ब्राऊन कलरनी सुद्धा दोन हाफ डी सी करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता पुढच्या दोन हाफ डी सींच्यामध्ये दोन हाफ डी सी. चला तर मग हा राऊंड असा पूर्ण करू. हा राऊंड माझा पूर्ण झाला आहे. तुम्हाला आता ब्राऊन कलरनी अजून दोन तीन लाईन्स करायच्या असतील तर करू शकता, किंवा जितकं क्रीम कलरनी विणलं आहे तितकंच ब्राऊन कलरनी विणायचं आणि परत क्रीम कलरनी, असं हे कंटिन्यू पॅटर्न कंटिन्यू करायचं, तसंही करू शकता. पण मी आता ब्राऊन कलर एकच लाईन करणार आहे आणि आता क्रीम कलर मी जोडत आहे. क्रीम कलर आता कसा जोडायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, शेवटचे दोन हाफ डी सी करूया, एक आणि दुसरा अपूर्ण करायचा आहे. सुईवर तीन लूप आहेत ब्राऊन कलरचे. आता क्रीम कलरचा धागा घेतला आणि तिन्ही लूपमधनं बाहेर काढला. हे बघा, एक साखळी केली आणि पट्टी टर्न करायची आणि आता परत दोन हाफ डी सीमध्ये दोन हाफ डी सी करायचे आहेत. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता ब्राऊन कलरच्या वरती परत क्रीम कलरनी विणायचा आहे. असा हा राऊंड तुम्ही पूर्ण करा. स्कार्फची जितकी लांबी ठेवायची आहे तितकी तुम्ही ठेवा. तशी मी आधी सिक्स्टी सिक्स इंच सांगितलेलीच आहे. स्कार्फ पूर्ण झाल्यावर त्याला लटकन म्हणजे गोंडे कसे लावायचे ते मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, तीन पदरी मी लोकर घेतली आहे.
आणि इतक्या लांबीची घेतलेली आहे बघा. साधारणतः जरा मोठी पाहिजे तुम्हाला मोठी घेऊ शकता, पाच पदरी करू शकता. मी तुम्हाला तीन पदरी दाखवते. आणि ही जी गॅप आहे इथे मी हे टसल लावणार आहे, म्हणजे लटकन इथे मी जॉईन करते. हे बघा अशा पद्धतीने. आणि या लूपमधून हे सगळे धागे बाहेर काढून घ्या. खूप सोपं आहे हे असे बनवायला. तुम्हाला लहान मोठे जसे हवे तसे तुम्ही ठेवू शकता. आता प्रत्येक गॅपमध्ये असे हे टसल्स बनवून घ्या. चला तर मग अशा प्रकारे तुम्ही स्कार्फ पूर्ण करा. आणि तुम्हाला या स्कार्फची डिझाईन आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.